अशाच ताज्या व महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या शेतकरी वार्ता न्यूज MH 20 चॅनलला लाईक, सबस्क्राईब व शेअर करा. कन्नड तालुक्यातील घासीबाबा संस्थान जवखेडा बुद्रुकच्या वतीने पोळ्याच्या पाडव्यानिमित्त जंगी कुस्त्यांचा आखाडा आयोजित करण्यात आला होता व तो मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी या कुस्तीच्या आखाड्यातील शेवटचे बक्षीस जवखेडा गावाचे भूमिपुत्र तथा मुख्याधिकारी भागवत विघोत यांनी 11,000 रुपये दिले. कुस्ती 1 रुपयापासून ते 11,000 रुपयापर्यंत लावण्यात आल्या होत्या. कुस्ती खेळण्यासाठी पहिलवान छत्रपती संभाजीनगर, नांदेड, हिंगोली, हरियाणा, परभणी, जालना, नाशिक, हर्सुल ते ग्रामीण भागातून आले होते. यावर्षी मोठ्या प्रमाणात पहिलवान व नागरिक सामील झाले होते. जवखेडा बुद्रुक येथील आखाडा प्रसिद्ध असल्यामुळे पहिलवानांनी मनसोक्त आखाड्याचा आनंद लुटला. यावेळी पिशोर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवाजी नागवे यांचे मार्गदर्शनाखाली बीट अंमलदार दत्ता लोखंडे, पवन खंबाट, होमगार्ड कुरणकार यांनी चोख पोलीस बंदोबस्त ठेवला होता. ग्रामस्थांच्या वतीने व कमिटीच्या वतीने सर्वांचे मनापासून आभार मानले.
सर्व मंडळीचे खूप खूप धन्यवाद.